अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. सर्वच स्वामी भक्त स्वामी समर्थांचे नामस्मरण करतात. स्वामींचा जप केल्यामुळे मनाला शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो. तसेच मनात कोणती भीती असेल तर ती निघून जाते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संकटात सापडल्यावर स्वामी स्वतः आपल्याला मार्ग दाखवतात. जप करताना जपमाळ कशी धरावी हे कित्येक जणांना माहीत नसते. तसेच जपाचे कोणते नियम आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचा जप करण्यासाठी आपण तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ वापरावी. जप करताना उजव्या हाताचा अंगठा व तर्जनी एकमेकांना स्पर्श करावी व राहिलेली तिन्ही बोटे सरळ ठेवावीत व डाव्या हाताला उजव्या हाताच्या मांडीवर ठेवावे. आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कितीही वेळा जप करू शकता. जप आपण मोठ्याने करावा किंवा मनात देखील करू शकता, परंतु दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. जपमाळ करताना माळेला वंदन करावे, माळेची प्रार्थना करावी. तसेच माळेचे मणी एकमेकांवर आपटू नयेत, आदळू नयेत याची काळजी घ्यावी. जप करताना मेरुमणी ओलांडून जप करू नये. घरातील सर्वांनी एकच माळ न वापरता एका व्यक्तीनेच एक माळ वापरावी. आपण वापरलेली माळ कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ नये. जर द्यायचीच झाली तर नवीन घेऊन द्यावी. तुम्ही जेव्हा माळेचा जप करता करताना बसता त्यावेळेस तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे ठेवावे. जप करण्यासाठी खाली आसन घेऊन बसावे आणि आपण जेथे जप करणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. स्वामींचे जप करताना डोळे बंद करून स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसावे आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा तुम्हाला त्यापेक्षा जास्त जप करायचा असेल तेवढा देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वामींचे नामस्मरण करताना, जप करताना या या नियमांचे पालन नक्की करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.